बुलढाणा जिल्ह्यात एकूण अकरा नगर परिषदेसाठी निवडणूक होणार होती, मात्र न्यायालयाचा निकाल आला नसल्याने देऊळगाव राजा या नगरपालिकेसाठी मतदान स्थगित करण्यात आलं आहे. त्यामुळे जिल्ह्यात दहा नगर परिषदेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. मतदानाची संपूर्ण तयारी पूर्ण झाली असून मतदान साहित्य घेऊन अधिकारी कर्मचारी मतदान केंद्रावर रवाना झाले आहेत. जिल्ह्यात दहा नगराध्यक्ष पदासाठी एकूण चौऱ्याऐंशी उमेदवार रिंगणात असून दोनशे छप्पन नगरसेवक पदासाठी एक हजार शहाण्णव उमेदवार रिंगणात आहेत. पाचशे चार मतदान केंद्रांवर चार लाख सत्तेचाळीस हजार पाचशे सहा महिला पुरुष तर एकवीस तृतीयपंथी असे एकूण चार लाख सत्तेचाळीस हजार पाचशे सत्तावीस मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान प्रक्रिया निर्विघ्न आणि भयमुक्तपणे पार पडावी यासाठी पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त लावण्यात आला.